पवित्र रमजान सणाच्या शुभेच्छा देण्यासाठी सुशिलकुमार शिंदे यांनी बाबा मिस्त्री यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. सुशिलकुमार शिंदे यांनी सर्वांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या व सोबत बाबा मिस्त्री व इतर कार्यकर्त्यांच्या सोबत शिरकुर्माचा स्वाद घेतला. सुशिलकुमार शिंदे येणार माहीत असल्यानं काँग्रेस कार्यकर्ते अधिक संख्येने जमले होते व साहेबांसोबत गप्पांचा आस्वादही कार्यकर्त्यांनी घेतला.
आज एक महिन्याचे उपवास केल्यानंतर आज समाप्ती आहे आणि आज रमजान आहे. त्या निमित्तानं आज सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. मी इथं सकाळपासून अनेक मित्रांच्या घरी गेलो आणि आज उत्साहाचं वातावरण दिसतं. मुसलमान काही हिंदूंना बोलावतात आणि आत्ता सगळे इथं निरनिराळ्या गावचे लोक होते, ते आले इथं, त्यांना शिरकुंबा देतात, भजी देतात आणि शुभेच्छा घेतात आणि शुभेच्छा देतात. मी आपल्या सगळ्या लोकांना मनापासून आज शुभेच्छा देतो.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.